चामोर्शी शहरातील एक गंभीर समस्येवर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. शहरातील वाढवंटी चौकातील PM Shri नूतन शाळेच्या परिसरात अवैध दारू विक्रीचा सुळसुळाट वाढला आहे. शाळेच्या अगदी जवळच होत असलेल्या या बेकायदेशीर कृत्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांना मोठा त्रासाला सामोरे जावं लागतंय. या समस्येची दखल घेत शाळा समिती आणि शिक्षकांनी पोलीस प्रशासनाकडे तक्रार केली आहे. चला पाहूया सविस्तर माहिती.
चामोर्शी शहरातील वाढवंटी चौकात असलेल्या PM Shri नूतन शाळेच्या परिसरात गेल्या काही दिवसांपासून अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शाळेच्या जवळच असलेल्या एका पानटपरी परिसरात दारू विक्रेते बिनधास्तपणे आपला धंदा चालवत आहेत. यामुळे शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. दारू पिणारे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोटारसायकली लावतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या रहदारीला अडथळा निर्माण होतो. याशिवाय काही तरुण शाळेच्या गेटवरून आत प्रवेश करून दारू पितात आणि रिकाम्या बाटल्या शाळेच्या आवारातच फेकून जातात. यामुळे शाळेतील कर्मचाऱ्यांना रोज दारूच्या बाटल्या साफ कराव्या लागतात. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा आणि शाळेतील शांततेचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आला आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत शाळेतील शिक्षक आणि शाळा समितीच्या सदस्यांनी पोलीस निरीक्षक कालबांधे यांची भेट घेतली. त्यांनी पोलिसांना एक निवेदन देऊन या अवैध दारू विक्रीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. पोलिसांनी यावर सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
ही होती चामोर्शीतील PM Shri नूतन शाळेच्या परिसरातील अवैध दारू विक्री संदर्भातली बातमी. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यावर तातडीने पावले उचलण्याची गरज आहे. पोलिसांनी दिलेल्या आश्वासनानुसार लवकरच कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. आपण या घटनेवर लक्ष ठेवून आहोत, तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.